Daund येथे सकाळी 7:05 निघालेल्या डेमो शटलला आग लागल्याची धक्कादायक घटना घडली आहे. डेमो शटल चालू असताना ही घटना घडली. दौंड जंक्शन वरून पुण्याला निघालेल्या डेमो शटलला आग लागली. इंजिन पासून तिसऱ्या बोगीतील टॉयलेटमध्ये शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवला जातोय. या डेमो शटलने प्रवास करणाऱ्या प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. ज्या टॉयलेटमध्ये आग लागली होती त्या टॉयलेटमध्ये प्रवासी अडकला असल्याची माहिती देखील समोर आली. टॉयलेटचा दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करत असताना त्या प्रवासाला तो दरवाजा उघडता आला नाही. त्यामुळे प्रवासींनीच त्या टॉयलेटमध्ये अडकलेल्या प्रवाशाला दरवाजा तोडून बाहेर काढले व आगीवर नियंत्रण आणले. घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये.
दौंड हे Pune विभागातील एक जंक्शन स्थानक आहे. दौंडहून पुण्याकडे जाण्यासाठी सकाळी 7:05ला दौंडहून डेमू शटल आहे आणि आज सोमवार पहिलाच दिवस कामाचा असल्याकारणाने दौंडहून पुण्याकडे जाणारी ही प्रचंड गर्दी असती. या गाडीमध्ये दैनंदिन प्रवासी असतात. तर यवत स्टेशनजवळ येताना धूर सदृश अशा इंजनपासून तिसऱ्या बोगीमध्ये काहीतरी दिसलं आणि प्रवाशांची एकदम धांदल उडाली, धावपळ उडाली. कारण गेल्या 8-10 दिवसात अनेक अशा घटना घडत आहेत की प्रवाशांच्या जीवाशी खेळ होत चाललाय. तर माझी रेल्वे प्रशासनाला नम्र विनंती आहे की याची सखोल चौकशी करावी आणि काय घटना घडली याचं नेमकं कारण शोधून काढावं. कारण दौंड पुणेमध्ये या विभागात विद्युतीकरण होऊन गेले 6-7 वर्ष झालेत तरी अजून लोकल काही सुरू केलेलं नाही. तर रेल्वे प्रशासनाला विनंती आहे की प्रवाशांच्या जीवाशी न खेळता लवकरात लवकर लोकल चालू करावी आणि प्रवाशांचा प्रवास हा सुखकर करावा. धन्यवाद.
Pawan Salve, Zoom On News, Daund.